महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि ठाणे जिल्ह्याचे दैवत धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या स्मृतीस वंदन करून आज या ठिकाणी या प्रचार सभेला उपस्थित असलेले आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब, सन्माननीय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष आदरणीय राजसाहेब ठाकरे, आमचे सन्माननीय संजय राऊत साहेब आणि मंचकावर असलेले सर्व मान्यवर नेते, आज या ठिकाणी आपल्याला दोन्ही नेत्यांचं मार्गदर्शन ऐकायचं आहे. मी फक्त आपली 5 मिनटं घेणार आहे. या ठाणे महापालिकेच्या ही निवडणूक लागलेली आहे. या ठाणे महापालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये तुम्ही बघितलं असेल, गेल्या 3 वर्षामध्ये या ठाणे महापालिकेचं बजेट 5,645 कोटी असलेली ही महापालिका, परंतु या महापालिकेमध्ये तुम्ही बघितलं असेल, ठाणे महापालिकेच्या वर्धापन दिनाच्या दिवशीच त्या ठिकाणी अनधिकृत बांधकामाच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी सहाय्यक आयुक्ताला त्यामध्ये लाच घेताना 25 लाखाची लाच घेताना पकडलं गेलं. अशी ती ठाणे महापालिका म्हणजे जनतेच्या पैशाची त्या ठिकाणी जे टॅक्स पेयर आहेत आपले, त्या टॅक्स पेयरचा पैसा कशा पद्धतीने लुटला जातो आज तुम्ही बघितलं असेल. एवढी मोठी महापालिकेचं बजेट असताना सुद्धा या महापालिकेमध्ये आज फक्त 40 कोटी रुपये शिल्लक आहेत. आणि या महापालिकेची परिस्थिती तुम्ही जर बघितली असेल की या हायकोर्टाने सुद्धा त्या ठिकाणी अनधिकृत बांधकामाच्या संदर्भात गेल्या 3 वर्षामध्ये झालेली जे अनधिकृत बांधकाम आहेत या बांधकामाच्या संदर्भामध्ये सुद्धा मला वाटतं आयुक्तापासून सर्व अधिकाऱ्यांची चौकशी त्या ठिकाणी लावलेली आहे. आणि तुम्ही बघितलं असेल, जवळजवळ गेल्या 5 वर्षामध्ये 6,500 कोटी रुपये त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून MMRDA असेल, सिडको असेल, नगरविकास खाते असेल, या खात्यातून आलेल्या सर्व निधीचा तो पैसा गेला कुठे हे सुद्धा एक ठाणेकरांना पडलेला एक प्रश्न आहे. आणि तुम्ही बघितलं असेल या महापालिकेला तुम्ही हे मिंधे त्या ठिकाणी मुख्यमंत्री असताना तुम्ही बघितलं असेल या ठाणे शहराला काय दिलं त्यांनी गेल्या 3 वर्षामध्ये. तर या ठाणे शहराला तुम्ही बघितलं असेल, ठाण्याला, नवी मुंबईला, त्याचप्रमाणे मुंबईला स्वतःचं धरण आहे, परंतु या ठाण्याला गेली कित्येक 22 वर्ष सत्ता असताना सुद्धा हे स्वतः मुख्यमंत्री होते, परंतु आज तगायत या धरणाची हे सुद्धा झालेलं नाही. आणि तुम्ही बघितलं असेल या महापालिकेतला जो ज्या पद्धतीने भ्रष्टाचार चालू आहे त्याच पद्धतीने या ठाण्यामध्ये सर्व ठिकठिकाणी ड्रग्सचे अड्डे या ठिकाणी आहेत आणि त्याचा केंद्रबिंदू तुम्हाला माहिती आहे साताऱ्याला आहे. आणि कशा पद्धतीने या तरुण पिढीला बर्बाद करण्याचं काम या ठिकाणी चाललेलं आहे. आणि म्हणून मी ठाणेकरांना विनंती करेन की ह्या सबंध भ्रष्टाचारातून जी महापालिका, जे आपल्या टॅक्स पेयरचा जो पैसा आहे हा जर आपल्याला वाचवायचा असेल आणि या शहराचा चांगला विकास करायचा असेल, तुम्ही बघितलं असेल 1300 टन त्या ठिकाणी कचरा दर दिवसाला जमा होतो आणि या 1300 टन कचरा जमा झालेला आज आपली स्वतःची डम्पिंग ग्राउंड नाही आहे. आणि तुम्ही बघितलं असेल या महापालिकेचं आज घोडबंदरमधून आपल्याला घोडबंदरवासीय जे आहेत जवळजवळ 15 ते 20 लाख लोक त्या नवीन ठाणे शहराच्या इथे राहत आहेत. परंतु आज परिस्थिती अशी आहे की गेल्या 6 महिन्यामध्ये जवळजवळ 80 ते 90 मृत्यू त्या ठिकाणी ॲक्सिडेंटमध्ये गेलेले आहेत. आणि असं असताना या ठाणे महापालिकेच्या माध्यमातून तुम्ही बघितलं असेल ठाणे शहर हे तलावांचं शहर होतं, परंतु या संपूर्ण तलाव त्या ठिकाणी बघितलं असेल एकदम वाईट अवस्थेमध्ये आहे. आणि हे जर सर्व बदलायचं असेल तर मी ठाणेकरांना विनंती करेन, ही ठाणे महापालिका तुम्हाला भ्रष्टाचारातून मुक्त करायची असेल, त्याचबरोबर या ठाणे महापालिकेला जर विकास करायचा असेल, या ठाणेकरांच्या या या संबंध जे काही हे जे जे अड्डे आहेत हे जर उद्ध्वस्त करायचे असतील तर या ठिकाणी ठाणे महापालिकेच्या या निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेना राजसाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तिन्ही पक्षाची महाविकास आघाडी आहे. त्या ठिकाणी मशाल आहे शिवसेने उद्धव बाळासाहेब ठाकरेंची निशाणी, त्याचबरोबर मनसेची निशाणी आहे रेल्वे इंजिन आणि राष्ट्रवादीची निशाणी आहे तुतारी. मला वाटतं या निवडणुकीमध्ये नक्कीच या ठिकाणी परिवर्तन कराल आणि तरच हे ठाणे वाचू शकेल. म्हणून आपल्याला नम्र विनंती आहे की आपण या 15 तारखेला येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी आपण भरघोस मताने या सर्व यांना विजयी करा असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करून माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.